अवंतिका एक्स्प्रेसमध्ये एका महिलेवर चाकू हल्ला झालेला आहे. चार सहप्रवाशांनीच या महिलेवर चाकू हल्ला केलेला आहे. धार्मिक कारणावरून या दोघांमध्ये वाद निर्माण झाले होते आणि या वादावरूनच या महिलेवर हा चाकू हल्ला करण्यात आलेला आहे. आरोपींना वापी पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. मुंबईवरून सुटलेल्या अवंतिका एक्स्प्रेसमध्ये एका महिलेवर चाकू हल्ला झाल्याची घटना समोर आलेली आहे. शीतल भोसले असं या महिलेचं नाव आहे. सदर महिला ही मुंबईतून आपल्या मुलांना आणण्यासाठी इंदोरला जात होती आणि त्यावेळी तिच्या डब्यात असलेल्या सहप्रवाशांनी तिच्यासोबत वाद घातला आणि हा वाद धार्मिक कारणावरून रंगला होता आणि त्यानंतर या वादाचं रूपांतर हे हाणामारीत झालं आणि काही तरुणांनी तिच्यावर चाकू हल्ला केला. विनायक पवार आमचे प्रतिनिधी पालघरहून आमच्यासोबत जोडले गेलेले आहेत. विनय, काय अधिक माहिती आहे या महिलेवर झालेल्या चाकू हल्ल्याची?
हो, नक्कीच. मुंबईहून सुटलेल्या अवंतिका एक्सप्रेसमध्ये एका महिलेवरती चाकू हल्ला झाल्याची जी घटना आहे ती समोर आली आहे. शीतल भोसले असं या महिलेचं नाव असून ही महिला मुंबई स्थानकातून इंदोरला जाण्यासाठी अवंतिका एक्सप्रेसमध्ये बसली होती. मात्र तिच्या शेजारी बसलेल्या काही सहप्रवाशांनी तिच्यावरती चाकू हल्ल्याने वार केल्याने तिला Palghar येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. तर या ठिकाणी मुख्य आरोपी तसेच त्याच्यासोबत असलेल्या 4 जणांना Palghar पोलिसांनी अटक केलेलं आहे.
धन्यवाद विनायक या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पाहतोय पालघरमध्ये ही घटना घडलेली आहे. अवंतिका एक्स्प्रेसमध्ये एका महिलेवर चाकू हल्ला धार्मिक वादातून झालाय.